नमस्कार आज आपण ऐकणार आहोत एक नवीन कथा आजच्या कथेचे नाव आहे ऑफलाईन आई कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मग सुरुवात करूया इयत्ता पाचवीच्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांशी बोलल्यानंतर वर्गशिक्षकांनी त्यांना कशी आई आवडते यावर निबंध लिहायला दिला प्रत्येकाने आपल्या आईचे कौतुक करणारे वर्णन लिहिले राहुलच्या मजकुरात त्याने शीर्षक लिहिले ऑफलाईन आई मला आई पाहिजे पण ऑफलाईन पाहिजे मला एक अशिक्षित आई हवी आहे जिला मोबाईल कसा वापरायचा हे माहीत नाही पण माझ्याबरोबर सर्वत्र जाण्यासाठी ती उत्सुक असेल मला जीन्स आणि टी शर्ट घातलेली आई नको तर छोटूच्या आईसारखी साडी नेसलेली आई हवी आहे मी जिच्या मांडीवर डोके ठेवून बाळाप्रमाणे झोपू शकतो अशी आई पाहिजे मला आई हवी पण ऑफलाईन हवी तिला माझ्यासाठी आणि बाबांसाठी मोबाईलपेक्षा जास्त वेळ असेल ऑफलाईन आई असेल तर बाबांशी भांडण होणार नाही जेव्हा मी संध्याकाळी झोपायला जाईन तेव्हा व्हिडिओ गेम खेळण्याऐवजी ती मला एक गोष्ट सांगेल आई तू ऑनलाईन पिझ्झा मागवू नको घरी काहीही बनवू मी आणि बाबा आनंदाने खाऊ मला फक्त ऑफलाईन आई पाहिजे आहे इतकं वाचून मॉनिटरचा हुंदका संपूर्ण वर्गात ऐकू आला प्रत्येक विद्यार्थ्याच्या आणि वर्गशिक्षिकेच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आपल्या मुलांचे बालपण जपा ते परत कधीच येणार नाही ही, ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद